हे प्रभू येशू दयाळा, हे प्रभू येशू दयाळा, प्रार्थना माझी तुला.
रात्रभर सांभाळुनी तू, रात्रभर सांभाळुनी तू.
हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. मत्तय 6 अध्याय 9 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या पित्याचे नाव पवित्र करण्यासाठी येशूने प्रत्येक प्रकारचा छळ, अपमान आणि बदनामी सहन केली. पण अशा कुठल्याच गोष्टीची त्याला लाज वाटली नाही, कारण आपण प्रत्येक बाबतीत आपल्या पित्याची आज्ञा पाळली हे त्याला माहीत होते. इब्री 12 अध्याय 2 वचन. तसेच त्या कठीण काळात सैतान थेट आपल्यावर हल्ला करत आहे ही गोष्टसुद्धा येशूला माहीत होती. लूक 22 अध्याय 2 ते 4 वचन, 23 अध्याय 33 आणि 34 वचन. पण आपण येशूला परमेश्वराविरुद्ध जायला भाग पाडू याची सैतानाला पूर्ण खात्री होती. पण या बाबतीत तो पूर्णपणे अपयशी ठरला. येशूने शेवटी हे दाखवून दिले की सैतान अतिशय क्रूर आणि खोटा आहे. तसेच अगदी वाईट परिस्थितीतून जात असताना परमेश्वराचे विश्वासू सेवक त्याला एकनिष्ठ राहू शकतात हे सुद्धा येशूने सिद्ध केले. तुमच्या वैभवी राजाला तुम्हाला खुश करायचे आहे का? तर मग परमेश्वराच्या नावाची स्तुती करत राहा आणि इतरांना त्याच्या सुंदर गुणांबद्दल शिकून घ्यायला मदत करा. असे केल्यामुळे तुम्ही येशूचे अनुकरण कराल. 1 पेत्र 2 अध्याय 21 वचन. तसेच येशूप्रमाणे तुम्ही परमेश्वराचे मन आनंदित कराल आणि देवाचा विरोध करणाऱ्या सैतानाला खोटे ठरवाल. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.